हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज मस्त मैत्रिणी आणि मी शॉपिंगला चाललो होतो. आजचा संडेचा दिवस होता, तर चला म्हटलं थोडीफार शॉपिंग करून येऊया. आणि फौजी नाहीत ना, तर मला पण काही ना काहीतरी आणावं लागतं साहित्य वगैरे. तर माझ्या आज मैत्रीण म्हटली चला मी पण येतो सोबत आणि मस्त आज शॉपिंग वगैरे करूया. आणि मी अर्णवला एकदा घेऊन गेलतो हॉस्पिटलला ना, तेव्हा मी तिथं सेल वगैरे बघून आलतो, ज्योती वगैरे भरपूर असे. तर मी दिदींना म्हटलं चला आपण जाऊया आणि बघून येऊया. चला तर मग आता डायरेक्ट ना शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये गेल्यानंतरच भेटूया, जिथं आम्हाला शूज वगैरे घ्यायचे होते. आणि अर्णव कुणालसाठी पण शूज सँडल बघायचे आहेत. इथं आता अर्णव, कुणाल आणि त्या दिदींच्या मुलाला सर्वांना सँडल्स घ्यायचे होते, कारण आता थंडी संपत आली आहे आणि शूज वगैरे मुलं आता जास्त घालायला नको म्हणतात, कारण जास्त वेळ शूज घातले ना गरम होते. तर आता सर्वांसाठी आता इथं सँडल्स वगैरे घेण्यासाठी आम्ही आलोय. चला तर मग बघूया आमची आजची शॉपिंग वगैरे काय आहे. त्याच्यानंतर मुलांचे वगैरे सँडल घेऊन झाले आणि आता इथं ना आम्ही आमच्यासाठी चप्पल्स वगैरे, जुता वगैरे किंवा वेगवेगळ्या व्हरायटीचे शूज वगैरे बघण्यासाठी आलो. आणि मला ना हा ब्लॅक कलरचा शूज आहे ना तो खूपच आवडला होता, पण थोडंसं ना ते चालताना वगैरे मला एवढं कम्फर्टेबल वाटत नाही, तर मी म्हटलं नको दुसरा घेऊया. आणि ह्याच्यातली दुसरी पण डिझाईन होती, तर मी ती दुसरी डिझाईन घेतल्या. आणि आता इथं बघा दिदींचं पण चाललं होतं कोणता घेऊ काय. आणि दिदींना पण खूप आवडले हे शूज, मला पण भरपूर असे आवडलेत, तर मी ह्याच्यातला एक चॉईस केला होता. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. त्याच्यानंतर ना आमचं शूज वगैरे घेऊन झालं आणि आता इथं बाकीच्या काही बारीक सारीक गोष्टी, भाज्या वगैरे पण घ्यायच्या होत्या. आणि मार्केटमध्ये ना होळीची पण आता सगळीकडं तयारी सुरू होती, पिचकारी कलर वगैरे आले होते. आणि आम्ही होळीचं वगैरे आता काय घेतलं नाही कलर वगैरे, कारण अजून आहे 4-5 दिवस. तर मुलांचं कसं आत्तापासून घेतलं ना तर सगळं खराब करून ठेवतील. तर म्हटलं बघूया परत एकदा येऊया, किंवा आतमध्ये आमच्या इथं आर्मी कॅम्पमध्ये पण ह्या छोट्या मोठ्या गोष्टी मिळतातच. आणि आता इथं बघा भाजी वगैरे पण घ्यायची चालल्या. संडे असल्यामुळे मार्केटमध्ये खूप अशी गर्दी आहे, मुलांना हात पकडून वगैरे घ्यावं लागतंय. आणि बघा इथं मार्केटमध्ये कलर, पिचकाऱ्या सगळं आलं होतं. आणि मुलं ना खूप म्हणजे खूप खुश होते, कारण त्यांना वाटत होतं मम्मा आता कलर वगैरे घेईल, पिचकारी वगैरे घेईल. आणि त्या दिदींची मुलगी पण इथं बघा म्हणते की कलरच घ्या. तर आम्ही मग सांगत होतो की थोड्या वेळ थांबा, अजून होळी वगैरे लांब आहे, पण मुलं काही ऐकायला तयारच नाहीत. त्यांना एकदा दिसलं ना तर ते पाहिजेच. इथं बघा अर्णव कुणालचं पण चाललं होतं, मम्मा आम्हाला पण पिचकारी वगैरे घे. आणि जर मी आता घेऊन गेलो असतो ना तर ते जोपर्यंत होळी आहे ना तोपर्यंत हे सगळं खराब होऊन बसलेलं आहे. तर म्हटलं नको आता घ्यायला, जेव्हा आहे ना त्याच्या मी आदल्या दिवशी जाऊन सगळं तुम्हाला घेऊन येतो. कसं बसं त्यांना समजवलं आणि आता आम्ही पुढं निघालो आहे. तर बघा किती प्रकारच्या पिचकारी आल्या होत्या, मस्त मस्त अशा डिझाईन होत्या. चला तर मग जाऊया आणि बघूया आमची बाकीची काय काय शॉपिंग आहे. आणि बाकीचं सगळं घेऊन झालं. बाकी दीदी वगैरे पण काही नाही काहीतरी साहित्य घेतच होत्या. एका साईडला मी माझं पण चाललं होतं. आणि आता जम्मूमध्ये ना अंगूर वगैरे, द्राक्षे वगैरे, हां द्राक्षे भरपूर प्रमाणात येत आहेत. तर चला म्हटलं आपण पण घेऊन जाऊया. अर्णव कुणाला पण खूप आवडतात आणि गोड पण आहे, तर मुलांना जास्त काही त्रास होणार नाही. तर आता दीदींची शॉपिंग करून झाल्या, त्या पण आल्या आहेत इथं फ्रूट वगैरे घ्यायला. त्याच्यानंतर इथं मुलांना काही ना काही तर खाऊ पिऊ द्यायचा, कारण बाहेर आलं की मुलांना लगेच भूक लागते. तर आता इथं चाललं आहे सर्वांचं काही ना काही. तर आता ऑर्डर दिले, सर्वांनी समोसाच ऑर्डर दिला होता कारण सर्वांना तेच खायचं होतं. चला तर मग थोडीशी पेटपूजा नाश्ता वगैरे करून घेतो आणि त्याच्यानंतर बोलतो.
संध्याकाळचे 4:30 वाजले. आम्ही दुपारी शॉपिंग करून आलो. त्याच्यानंतर मी काही व्हिडिओ बनवला नाही. आल्यानंतर जेवण केलं. जेवण म्हणजे भातच फक्त खाल्ला, कारण समोसे वगैरे मुलं खाऊन आलती. मुलांनी तर बिलकुल काही खाल्लंच नाही, त्यांनी काय नाही काहीतरी खातच होते. मी थोडासा भात खाल्ला आणि आराम केला. आता ना मस्त चहा वगैरे झाला आहे माझा, चहा वगैरे घेतला. चला म्हटलं व्हिडिओ आपला कंप्लीट करूया. आणि खूप म्हणजे खूप थकून आलो होतो, मला व्हिडिओ घ्यायला हिंमतच होत नव्हती, त्यामुळे मी काहीच व्हिडिओ घेतला नाही. भात फक्त बनवला, मस्त भात खाल्ला आणि झोपून गेले. अर्णव खाली खेळतोय, कुणाला अजून झोपलंय. आणि बाहेर कुठून पण आलं ना खूप म्हणजे खूप थकायला होतं, काहीच करायला नको वाटते. आणि असं तर ते दोघं म्हटले मी जेवणारच नाही, तर मग चपाती वगैरे काही केली नाही, मी कणिक वगैरे मळून गेलतो. आणि कालची ना पनीरची भाजी शिल्लक होती, तर मी म्हटलं खातील ते, पण त्यांनी काहीच नाही खाल्लं. आता ते चहा बिस्किट वगैरे, दूध बिस्किट वगैरे देईन थोडासा चहा घालून, तर खुश होत आहेत.
आणि वातावरण म्हणाल तर ना काल छान ऊन पडलं होतं आणि आज ना खूप असं वातावरण ढगाळ झालंय, पाऊस येतोय की काय माहिती. तर बघूया. चला आता ह्याच्यानंतरचं रुटीन बघूया काय काय आहे. उद्या अर्णवचं स्कूल नाही, कारण त्याच्या एक्झाम आहेत ना, त्यामुळे त्याला सुट्टी आहे. त्याचा मला वाटतं सायन्सचा पेपर आहे, त्यामुळे त्याला 2 दिवस सुट्ट्या दिल्यात ह्यावेळेस. तर उद्या पण त्याला सुट्टी आहे. आणि मार्केटमध्ये जी मला कामं करायची होती, मेन तर होतं कुणालचे फोटो काढायचे, ते तर काम झालंय. आणि बाकीचं पण काय ना काय तर होतं. आणि प्रत्येक ठिकाणीच व्हिडिओ घेतलाय असं काय नाही, थोडाफार मी व्हिडिओ घेतलाय, कारण जिथं जमते तिथं. आणि मला मार्केटमध्ये गेल्यानंतर ना सगळं म्हणजे लक्षात नाही तर व्हिडिओ घ्यायचा आहे. पण अर्णवनं काय काय व्हिडिओ घेतलाय तो मी तुमच्याबरोबर शेअर केलाय. चला तर मग आता बघूया माझं बाकीचं रुटीन काय आहे. आता मी भांडी वगैरे सगळे क्लीन करतो. दुपारी जेवलेली पण क्लीन नाही केली. आता चहा वगैरे झालाय ना, ते पण भांडी मी सगळे क्लीन करतो. आणि ना मला इथं थोडंसं भाजलंय. आता म्हणणार इथं कसं भाजलं, पण गॅसजवळ एक प्लेट होती आणि ती प्लेट मला माहीत नव्हतं गरम झाली. तिला मी अशी उचलायला गेलो आणि तिथंच ती मला भाजली. काय ना काहीतरी रोज होतंयच. चला आता थोडंसं भांडी आहेत ना, ते किचन सगळं आवरते मी, त्याच्यानंतर मग बोलते. चला आता भांडी वगैरे माझे सगळे क्लीन झालेत. दूध गरम करायला ठेवलंय. कुणाला आता झोपेतून उठलाय तर त्याला दूध वगैरे देते. आणि अंडा पण इथं मी बॉईल केलाय, कारण दुपारी दोघांनी जेवण नाही केलं तर म्हटलं अंडा वगैरे खातील. अर्णवने खाऊन घेतलाय, कुणाला दूध पाहिजे तर त्याला मी दूध देते. खाणार आहे तू? ठीक आहे. आणि आता कुणाला ना झोपेतून उठल्यानंतर दूध लागतेच, तर त्याला मी दूध देतो. दूध इथं गरम करायला ठेवले, भांडी वगैरे आवरले. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि मी दोघांसाठी अंडा बॉईल करून ठेवले होते, पण कुणाला खायचं नव्हतं. कुणाला ना झोपेतून उठलं की दूध, बिस्किट वगैरे असं पाहिजे. आज त्याला मी दूध, चॉकस वगैरे दिले. मस्त आता तो खाऊन घेईल. दुपारी मुलं जास्त काही व्यवस्थित जेवली नाहीत, बाहेर काय ना काहीतरी खाल्लं होतं त्यांनी. चला तर आता त्याच्यानंतर आता इथं कुणालला मी खाऊ पिऊ दिलाय आणि आता तो शांत खातोय आणि त्याचं TV बघायचं चाललंय. चला म्हटलं तोपर्यंत बेड वगैरे व्यवस्थित करूया. कुणाला झोपवलं होतं तर कंबल वगैरे सगळं विस्कटलं आहे.
आपल्या ते घरात नवीन किचन जरा मोठं व्हायला पाहिजे मम्मी.
आता बाकीचं म्हणजे संध्याकाळचं आपलं रुटीन चालू झालंय.
बघ केवढं छोटं आहे.
संध्याकाळचं पण बारीक सारीक काम असतंच. सगळा बेड वगैरे क्लीन करतो, अर्णवला वगैरे दूध देतो. अर्णवनं आता अंडा खाल्लाय, त्यामुळे तो म्हटला मम्मा लगेच मला दूध वगैरे नको, थोड्या वेळानं मी पिईन. आणि आता इथं चाललंय माझं घरातली कामं वगैरे आवरायची. चला मग बघूया संध्याकाळचं रुटीन, करा ब्लॉग कंटिन्यू. आणि घरातलं आवरलं, स्वयंपाक म्हणलं चला लवकरच बनवूया. आणि आता इथं बघा बटाटा आणि गाजर आणि वाटाणे वगैरे मिक्स अशी भाजी बनवत आहे. एका साईडला कुकर वगैरे पण लावलाय.
आणि आता ना संध्याकाळच्या जेवणाची आपली तयारी सुरू झाली आहे. थोडंफार मी इथं आवरले, एका साईडला भाजी फोडणी टाकल्या.
मला जरासं जेवण दे.
हा ठीक आहे. आणि इथं भात वगैरे पण लावलाय. चला आता अर्णव कुणाचा मला अभ्यास घ्यायचा आहे. भाजी आणि आपला भात शिजतोय तोपर्यंत थोडा अभ्यास घेते. त्याच्यानंतर गरम गरम चपाती बनवीन आणि मग मुलांना वगैरे जेवायला देईन. मी पण जेवण करीन. उद्या अर्णवच्या स्कूलला सुट्टी आहे, पण उद्या कुणालचं स्कूल आहे, तर मला त्याचे कपडे बाकी सगळं हे सगळं आता बघायचं आहे, ते पण करूया. चला.
आणि आता इथं ना मी आज चपाती न बनवता रोटी बनवत आहे, कारण रोज रोज चपाती खाऊन कंटाळा येतो. तर चला म्हटलं आज रोटी बनवूया. मुलांना पण आवडते. तूप वगैरे जास्त लावून दिलं ना छान अशी ती लागते, गरम गरम तर एकदमच छान. तर आता चाललंय माझं रोट्या वगैरे बनवायचं. इथं कुणाल शूट घेत आहे, तर बघा किती कॅमेरा हलवतोय. अर्णवचा अभ्यास चालला होता एका साईडला. चला तर मग पटपट मी रोट्या वगैरे बनवून घेते, नंतर बोलते.
थांब.
जेवण झाले आणि कुणालला मगाशी खाली खेळायला गेलता तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये कुणी ना चिंबंग काय म्हणतात त्याला?
चिंगम.
चिंगम लावलंय. आणि त्याला म्हणजे तेव्हा काही जाणवलं नाही ना, आता त्याला दुखायला लागले. बघितलं तर चिंगमचं एवढं असं लावलंय. आणि काय खूप आम्ही प्रयत्न केला तेल वगैरे लावून, पण ते निघालं नाही. पूर्ण त्याच्या असं स्किनला पण चिकटले. तर ना मी आता हलका हलकं कट करून ते काढले, थोडंसं तेल लावले, जे स्किनला चिकटले ना ते स्किन तेलानं असं काढत आहे. तर काय करतील मुलं ना काही सांगू शकत नाही.
मम्मी, मी नाही केलंय, पोरांनी केलंय.
आणि कुणाला माहीत पण नाही, तो खेळायला गेला ना तेव्हा कधी मुलांनी ते लावले.
हा, दुखायला लागलंय.
मागं सर, थांब थांब जरा थांब. आणि बघा इथं ना असं मी थोडंसं केस कट केले त्याचे, कारण मला जास्त काही आयडिया नव्हतं. थोडं थोडंसं राहिले ते मी असं ना छोट्या छोट्या कंगीनं काढत आहे. आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. कालचा व्हिडिओ आपला कंप्लीट नाही झाला, कारण रात्री व्हिडिओ परत घेतला नाही. आणि आता सकाळची वेळ आहे. कुणाल स्कूलला गेला, त्याला आत्ताच मी स्कूलवरून पाठवून आल्या. थोडा वेळ म्हटलं 5-10 मिनटं आराम करा, त्याच्यानंतर सकाळचं आपलं घरातली कामं आवरायला पाहिजेत. आणि आज ना पूर्ण वातावरण खराब आहे, आज परत पाऊस येईल असं वाटते. पूर्ण ढगाळ वातावरण झाले. कपडे मला धुवायचे आहेत, कारण काल काहीच कपडे झाले नाही. काल मी बाहेर शॉपिंगला गेले तर कपडे वगैरे राहिल्यात. तर आता बघूया कसं कसं काय काय करायचं. कपडे तर मी धुवून ठेवणार आहे वॉशिंग मशीनला सुकवून. कधी पण ऊन आलं तर दुपारी वगैरे तर घालता येतील, नाहीतर मग घरामध्ये सुकवायचे. बाकी अजून बेड वगैरे आवरायचे आहे, कारण सकाळ सकाळचं मुलांचा नाश्ता ह्या सगळ्या गोष्टी जास्त गरजेच्या. बाकीची कामं काही घरातली नंतर होतात. कुणाला वेळेवर स्कूलला पाठवणं. आता आजकाल त्यांच्या एक्झाम चालू आहेत. अर्णवला तर सुट्टी आहे, अर्णव आज घरीच आहे. अर्णव पलीकडच्या रूममध्ये अभ्यास करतोय. आता मी पण 5-10 मिनटं आराम करते आणि लागते कामाला. पटपट कपडे वगैरे पहिल्यांदा भिजत घातले, निरम्यामध्ये घालते, भांडे किचन वगैरे आवरते, त्याच्यानंतर कपडे वगैरे धुईन.
चला तर मग, आणि हा व्हिडिओ ना कालपासून सुरू आहे, तर खूप मोठा पण होईल, त्यामुळं आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. ह्याच्यानंतरचं रुटीन मी नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र. Bye bye.